नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
हिंगोली येथील आठ फूट लांब मगर इरई धरणात सोडली. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील आंबेझरी कुटी सेल क्रमांक एकशे ब्याण्णव येथील इराई धरण परिसरात वन्यजीव संवर्धनात वन विभागाच्या संयुक्त पथकाला महत्त्वपूर्ण यश मिळालंय. हिंगोली येथून वाचवण्यात आलेल्या सुमारे आठ फूट लांबीच्या मगरीचं त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सुरक्षितपणे पुनर्वसन करण्यात आलंय. हिंगोली जिल्ह्यातील इसापूर धरण परिसरातील ऊसाच्या शेतात आठ फूट लांब मगर आढळून आली. निवासी क्षेत्र आणि शेताजवळ मगरीच्या उपस्थितीमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. कोणताही अनुचित मानव वन्यजीव संघर्ष टाळण्यासाठी वन विभागानं तातडीनं कारवाई करत तेवीस डिसेंबर रोजी मगरीची सुरक्षितपणे सुटका केली. ही आव्हानात्मक कारवाई हिंगोली प्रादेशिक वन विभागाच्या पथकाने केली आहे, ज्यामध्ये वनपरिक्षेत्र अधिकारी मीनाक्षी पवार, वन अधिकारी एस एस चव्हाण, वनरक्षक सुधाकर करहळे, वनरक्षक सारंग शिंदे आणि वनसेवक संग्राम भालेराव यांचा समावेश होता. बचावानंतर मगरीला ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात आणण्यात आलं. मोहर्ली वनपरिक्षेत्र अधिकारी बफर संतोष टिपे, क्षेत्रसहाय्यक एस जुमडे आणि अंबेझरी वनरक्षक दुष्यंत रामटेके यांच्या समन्वयानं आवश्यक वैद्यकीय तपासणी केल्यानंतर मगरीला त्यांच्या नैसर्गिक अधिवासात इराई धरणाच्या पाण्यात कोणतीही इजा न होता सोडण्यात आलं. वन्यजीव प्रेमींनी वन विभागाच्या तत्परतेचं आणि समन्वयाचं कौतुक केलं. या पावलामुळे ग्रामस्थांना धोक्यापासून वाचवलेच नाही, तर वन्यजीवांना सुरक्षित आश्रय देखील मिळावा.